काय रे काळू, पाऊस पडला काय तुमच्याकडे? पडला पाऊस? नाही पडला? चल हट हट करतो. नाही पडला पाऊस? आमच्याकडे तर पडला पाऊस. नाही पडला? चल उगीच काही सांगतो. चल चल चल. हो, काय सांगतो तो मित्र. ए चोच मार. तर आता तनुजा नाव ना ग तुझं? तर मित्रांनो आपल्यासोबत तनुजा सुद्धा आहे. तर हाय तनुजा, कशी आहेस?
हाय.
<laughs> बरेच दिवस झाले तुला आम्ही बघतो युट्यूब चॅनलवरती.
हम्म.
काय चॅनलचं नाव आहे तनुजा?
बोलणारा कावला.
एवढ्या लहान वयात तू चॅनल चालवतेस, एवढं मस्त काम करतेस. किती दिवसात तनुजा झाला?
4 दिवसात मॉनिटाईज.
4 दिवसात मॉनिटाईज झाला. अच्छा, बरं. मग म्हणजे कसं काय शिकतेस तनुजा तू? म्हणजे आता जे यूट्यूब चॅनल तू करतेस, तर मग म्हणजे एवढं सगळं म्हणजे तू रेकॉर्डिंग करते, एडिटिंग पण खूप करावं लागत असेल ना सगळं?
मी नाही रेकॉर्डिंग एडिटिंग करत, ते कुडूसचे आहेत ना ते करतात.
हां हां, अच्छा अच्छा, ओके.
हं,
खूप छान करतेस तू.
हं.
आणि कसं काय म्हणजे तू काय म्हणशील कावळ्याबद्दल, म्हणजे काय कसं काय बोलायला लागलं आणि तू कधी घेऊन आली होतीस त्याला?
तो ना जून महिन्यात 28 तारखेला आम्हाला भेटलेला.
हां हां.
आता जून महिना येईल ना, त्याला तिसरं वर्ष कंप्लीट होईल.
अच्छा, 3 वर्ष पूर्ण होतील.
हम्म. हो.
ओके. तर म्हणजे
छोटासाच होता, 15 दिवसांचा तेव्हा भेटलेला आम्हाला.
अच्छा, छोटासच होतं, छोटं पिल्लू होतं.
हम्म.
कुठे पडलं होतं, काय झालं नक्की, कसं भेटला तुला?
ते झाड दिसतं ना, त्याच्या खाली पडलेलं, कारण की वारा पाऊस येतो ना जोरामध्ये, तेव्हा पडलेलं घरट.
हां. अच्छा अच्छा. तर मित्रांनो हे बघा, हे जे मोठं झाड आहे तेच ना?
हा.
अच्छा. तर हे मित्रांनो जे मोठं झाड आहे ना, तिथे काळी पडला होता आणि मग तेव्हा त्यांनी उचलून आणलं ते पिल्लू. तुम्ही तिकडे फिरत होतात का तनुजा?
हा. हा, दुकानावर जात होतो ना तेव्हा सापडलेला.
अच्छा, <laughs> दुकानावर जात होता तेव्हा.
हम्म.
ओके. मग तुम्ही घरी घेऊन आलात आणि मग
हो, त्याच्या लागलेलं ना, पण म्हणजे नंतरला आम्ही तिथे सोडलाच नाही, मग आणलेला घरी.
हां. <laughs> अच्छा, घरी घेऊन आलात. मग त्याला काय म्हणजे मलमपट्टी वगैरे केली असेल ना?
हा.
हां, मग तेव्हा तो बोलत होता की काय?
नाही, तो छोटासाच होता ना.
पिल्लू होतं छोटंसं.
हा, आता 2-3 महिने झालेत बोलायला लागले.
हां, 2-3 महिनेच झाले. अच्छा.
हा.
मग तो म्हणजे मी बघते तनुजा जसं की, तर तो म्हणजे इकडे फक्त थोडाफार उडतो आणि झाडांवर पुन्हा जाऊन बसतो किंवा तिकडेच जास्त करून असतो आणि घराकडे.
हा.
तर मग असं आपण जसं बघतो की इतर पक्षी तू पण बघितले तनुजा, की ते उडून जातात बाकीच्या पक्ष्यांमध्ये.
हो, लांब जातात.
हां, आणि मग ते पुन्हा येत सुद्धा नाहीत. जरी तू घरट्यांमध्ये ठेवलंस तरी पण ते घरट्यांमध्ये एकदा उडालं की पुन्हा मिळणारच नाहीत.
हम्म.
पण हा म्हणजे काळू कसं काय, म्हणजे तो इकडे तिकडेच असतो, कधी उडून पण नाही जात, असं म्हणजे घराकडेच असतो का?
हम्म. हा, म्हणजे जातो पण डबल येतो, कारण की आमची सवय लागली ना, माणसाळलेलं येतो म्हणून.
हां, माणसाला हो.
तर मग म्हणजे घराकडे, इथे आपल्या घराकडे पण येऊन बसतो का तो?
हो, इकडे सगळीकडे फिरतो, त्या बाजूने पण तिकडे पण जातो सकाळी.
सगळीकडे फिरतो. अच्छा. आणि मग रात्रीचं कुठे असतो मग तो?
रात्रीची ही दांडी आहे ना, त्याच्यावरती बसतो.
हा. अच्छा, दांडीवरती बसतो.
हा.
वा.
<laughs>
मग नवीन नवीन काय बोलत असतो का रात्रीचं पण?
हा, नाही, रात्री तर त्याचं मूड असतं तेव्हा सकाळीच बोलतो तो.
अच्छा.
हा.
मग जेवण वगैरे घरीच करतो की?
हा, घरीच. इथे येतो भूक लागली का त्याला.
घरीच.
<laughs>
मग तुम्हाला कळतं की त्याला भूक लागली म्हणून.
हा.
म्हणजे काय म्हणतो भूक लागते तेव्हा, काही बोलतो का?
ओरडतो ओरडतो. <laughs>
<laughs> अच्छा. ठीक आहे. बाकी मग आता पाऊस वगैरे पण पडला ना तनुजा?
हो, तो इकडे हिंडत होता, आंघोळ करत होता पावसामध्ये.
हा. <laughs> अरे वा.
<laughs> खूप त्याला मज्जा आलेली.
अच्छा. आणि आता मी म्हणजे हल्लीच येऊन गेली, तर त्यावेळी झाडं वगैरे पण नव्हती, हिरवळ नव्हती.
हम्म.
पण आता म्हणजे झाडं पण झाली, मस्त ग्रीनरी झाली ना आता.
हम्म.
हा.
पाऊस पडला ना.
हो. मग तुला अभ्यास वगैरे करताना काही डिस्टर्ब वगैरे करतो की नाही तो?
नाही येतो तर माझ्या हातावर बसतो.
हातावर येऊन बसतो.
हा.
चोच नाही मारत का?
नाही.
आणि तनुजा, जसं मी बघते तिकडे आम्ही जेव्हा बसतो ना, तर तेव्हा म्हणजे आम्हाला तो चोच मारतो, आम्हाला कोणाला बसूच नाही देत.
हम्म.
मग तुम्हाला देतो का बसू?
हा, कारण की हो, तुम्ही नवीन माणसं आलेली ना, ओळख नसते म्हणून मग टुचकतो.
तुम्ही बसू? अच्छा, उठवतो मग. बरं, ठीक आहे, चालेल तनुजा, तुला तुझ्या चॅनलसाठी खूप ऑल the best.
Thank you.
आणि अशीच मोठी हो खूप. आमच्या सुद्धा तुला शुभेच्छा.
हम्म. <laughs> हा.
Thank you so much Tanuja.